नमस्कार मी सादिक शेख आज या ठिकाणी जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार या ठिकाणी जे सावळा गोंधळ आहे या विषयावर लाक्षणिक उपोषण घेण्यात आलेलं आहे मुळात या लाक्षणिक उपोषणचा विषय असा होता की सोलापूर शहरातील सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या अंडरटेकिंगमध्ये सोलापूरच्या अनेक तालुक्यामध्ये जे कामगारांसाठी सेतू सेवा केंद्र सुरू झालेले आहे त्यामध्ये सध्या खूप मोठा सावळा गोंधळ सुरू आहे कारण अनेक कामगार त्या ठिकाणी ज्या वेळेस आपले फॉर्म पडताळणीसाठी जातात त्या कामगारांना या शेती से सेतू सेवा केंद्रामध्ये जे कंत्राटी कामगार आहे ते नाहक त्रास देत आहे अनेक त्रुट्या ते लावून त्यांचे फॉर्म अपूर्ण आहे असे म्हणून अनेक कामगारांची ते सेतू सेवा केंद्रामधील जे कंत्राटी कामगार आहे ते मिरवणूक करत आहे त्यासाठी आज या ठिकाणी आमची सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे अशी मागणी आहे की तत्काळ या सेतू सेवा केंद्रामध्ये जे कंत्राटी कामगार आहे यांना त्वरित गेट बाहेर करा आणि ज्या पद्धतीने या सेवा केंद्रामध्ये सावळा गोंधळ आहे अनेक ज्या ठिकाणी काही विशिष्ट लोकं आहे त्यांचे फॉर्म काही टिकमार्क करून ते फॉर्म घेतले जातात परंतु जनसामान्य जे कामगार आहे त्यांच्या फॉर्मावर अनेक त्रुट्या लावून त्यांच्या फॉर्म रिजेक्ट करण्याचा प्रयत्न सेतू सेवा केंद्रामधील हे कंत्राटी कामगार करत आहे जर अशाच पद्धतीने हे सेतू सेवा केंद्रामधील हे कंत्राटी कामगार करत असेल तर अनेक लवकरच जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने आम्ही सहायक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर आर्धनागर आंदोलन करणार आहे याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी गवाही देतो जय हिंद जय महाराष्ट्र संघटित कामगार संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही उपोषण करत आहोत आपल्याला माहीत आहे की असंघटित जे कामगार आहेत त्यांच्यासमोर अनेक समस्या असतात अनेक अडचणी असतात आताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जे कंत्राटी कामगार आहेत शासनाने चांगल्या हेतूने तालुक्यामध्ये सेवा केंद्र स्थापना केली पण त्या सेवा केंद्रामध्ये के केंद्रा कंत्राटी कामगारांनी जे काही आपल्या हेतूने जे चाल ढकल करत आहेत कामगारांना त्रास देण्याचं काम करत आहेत एजंट मार्फत जे, जे आलेले कामं आहेत ते ते करतात पण जे कामगार सुट्टी करून आपल्या उदरनिर्वाहाच्या पोटावर ते जे ठेवून काम सुट्टी करून तेव्हा येतात त्यांची कामं होत नाहीत अनेक जे फॉर्ममध्ये काही छोट्याशा चुका ते जाणून बुजून त्यांना पुन्हा दुरुस्ती करण्यासाठी पाठवत आहेत अशा अनेक जे समस्या आहेत कामगारांना भेडसावत आहेत त्यांना वेळोवेळी सुट्टी करून तिथं त्या कार्यालयामध्ये जाता येत नाही त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत ते थांबवण्यात याव्या आणि या कंत्राटी कामगारांना तिथून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी आमच्या जनग्रांतीय असंघटित कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करत आहोत या तात्काळ या गोष्टी आयुक्तांनी आयुक्त साहेबांनी या डोक्यात घ्यायला पाहिजे नाहीतर आम्ही आंदोलनाच्या मार्फत तीव्र आंदोलन करून त्यांना हे निदर्शन आणून देऊ नमस्कार मी कबीर संद्रे संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आपल्या जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यात प्रत्येक तालुक्यातून कामगारांना जिल्ह्याच्या विविध केंद्रामध्ये येते त्यासाठी शासनाने प्रत्येक तालुक्यामध्ये सुविधा केंद्र चालू केलेले आहेत परंतु जे खरोखर कामगार आहेत त्यांनी सुविधा केंद्रामध्ये तपासणीचे फॉर्म आणले असताना सुविधा केंद्रामधील कंत्राटी कामगार जाणून बुजून त्या कामगारांना घेण्यात लावत आहेत आणि एजंटामार्फत जी लोक आहेत तिथे त्यांच्या कुठल्याही फॉर्म्युला किवरा लावत नाही ते आणि या मीडियाच्या माध्यमातून मी एवढी विनंती करू इच्छितो जर कंत्राटी कामगारांनी त्यांचंही प्रकार नाही बंद केलं तर आयुक्त कार्यालयाच्या समोर अर्ध अर्धलग्न आंदोलन करण्यात येईल